श्रोतेहो नमस्कार. श्रोतेहो, आज आपल्या स्टुडिओत सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे तरुण तडफदार आयुक्त सत्यम गांधी आणि त्यांच्यासोबत उपायुक्त स्मृती पाटील आलेले आहेत. आणि नुकतंच महापालिका क्षेत्रामध्ये जे फेरीवाला धोरण जाहीर झालेलं आहे त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे या संदर्भात आपण या दोघांकडून माहिती करून घेणार आहोत. गांधी साहेब नमस्कार.
नमस्ते.
पाटील मॅडम नमस्कार.
नमस्कार.
गांधी साहेब, हे जे फेरीवाला धोरण आहे तर हे सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये कशा पद्धतीनं राबवण्यात येणार आहे, संकल्पना नेमकी मूळची काय आहे?
संकल्पना अशी होती की महानगरपालिका एरियामध्ये अतिक्रमणचं प्रमाण थोडा वाढला होता. फेरीवाल्यांसाठी कुठल्याही प्रकारच्या एक खुली जगा किंवा कुठल्याही प्रकारच्या झोन्स वगैरे नव्हता, जेणेकरून ते रोडवर हातगाडी किंवा फेरी वगैरे लावत होते. तर त्या संदर्भात मागच्या काही वीक्समध्ये, मागच्या काही आठवड्यात बरेच दुर्घटना आणि अपघातचं पण प्रमाण वाढला होता. आणि केंद्र सरकारचा एक अधिनियम आहे, फेरीवाला विक्री अधिनियम 2014, त्याच्यामध्ये असं मेन्शन्ड आहे की आपल्याला एक फेरीवाला समिती आपल्याला गठीत करायची आहे. ते समितीच्या माध्यमातून सर्वे करून सर्वांना एक फेरीवाला झोन्समध्ये शिफ्ट करायचे आहे. तर त्याप्रमाणे मागच्या एक महिन्यापासून मॅरेथॉन मीटिंग्स चालू होता. जवळपास 3-4 औपचारिक मीटिंग आणि बरेच अनौपचारिक मीटिंग आम्ही घेतलं. उपायुक्त स्मृती पाटील मॅडमच्या नेतृत्वाखाली सगळे सहाय्यक आयुक्तांनी त्याच्या एरियाजमध्ये जाऊन सर्वे केलं की कुठे कुठे आपण फेरीवाला झोन्सचा निर्माण करू शकतो. आणि त्याप्रमाणे आम्ही पूर्ण सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जवळपास 35 to 40 फेरीवाला झोन्स आणि जवळपास 40 to 50 no vending zones, म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या वेंडिंग अलाउड नाही. कारण त्या ठिकाणी हॉस्पिटल्स आहे, त्या ठिकाणी स्कूल्स आहे, त्या ठिकाणी STचे मुख्य रस्ते आहे, त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण वसाहत आणि अन्य महत्त्वपूर्ण कॉलनीज वगैरे आहे. ज्या ठिकाणी जास्त वाहतुकीच्या कोंडी निर्माण होत होता त्या ठिकाणी आम्ही त्याला नो वेंडिंग झोन्समध्ये टाकले, जेणेकरून नागरिकांना फिरायला सोय मिळला पाहिजे, फुटपाथ जे आहे ते मोकळे ठेवला पाहिजे आणि आज जे कुत्र्याचं प्रमाण वाढलेलं आहे तो पण कमी झाला पाहिजे, ट्रॅफिकचं प्रमाण कमी झालं पाहिजे. सगळे म्हणजे फॅक्टर्स बघून आम्ही पूर्ण महानगरपालिका एरियाजमध्ये झोन्स आणि नो झोन्स तयार केलेली आहे.
पाटील मॅडम, तुम्हाला एक असं विचारू इच्छितो की ह्या जे फेरीवाले आहेत ह्या तिन्ही शहरांमध्ये, हे कसे आहेत, हे किती आहेत, हे कसं आपण बघितलं, आणखी त्या संदर्भात काही नोंदणी वगैरे केली गेली होती का?
खरं म्हणजे फेरीवालेचा बायोमेट्रिक सर्वे 2023 अखेर झालेला आहे आणि तो ऑनलाईन म्हणजे पोर्टलवर डायरेक्ट झालेला आहे. त्यामुळे त्यामध्ये कसलंही मॅनिप्युलेशन नाही. ज्या ठिकाणी ते बसतात त्या ठिकाणी जाऊन सर्वे झालेला आहे. जवळजवळ 3839 फेरीवाले आम्हाला 2023 अखेर आम्हाला मिळालेले आहेत आणि त्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं आता 2 वर्षाच्या कालावधीमध्ये. तर असे हे फेरीवाले आणि कुठल्या ठिकाणी किती प्रभागनिहाय सुद्धा आमच्याकडे त्याची यादी आहे.
गांधी सर, बायोमेट्रिक नोंदणी तर फेरीवाल्यांची केली, फेरीवाला समिती ही एक संकल्पना मगाशी आपल्या बोलण्यात आली, तर ती नेमकी काय आहे?
जसं मी आधीच सांगितलं, एक पथविक्रेता उपजीविका संरक्षण व पथविक्री अधिनियम आहे 2014च्या अधिनियम केंद्र सरकारच्या. तर ती कायद्यामध्ये असा मेन्शन्ड आहे की आपल्याला प्रत्येक महानगरपालिका किंवा प्रत्येक शहरात एक फेरीवाला समिती गठीत करायची आहे आणि ते समितीमध्ये टोटल 20 सदस्यांची ते पूर्ण समिती गठीत करायची आहे आणि त्याच्यामध्ये शासकीय विभागाची प्रतिनिधी पण असणार आहे. त्याच्यामध्ये निवडणुकीद्वारा निवड जे सदस्य असला पाहिजे ते पण 8 सदस्य त्याच्यामध्ये नमूद आहे. त्याच्यापैकी 6 सदस्य ऑलरेडी निवड झालेला आहे, 2 सदस्यांची निवड फक्त दिव्यांग आणि ST साठी राहिलेला आहे. आणि बाकी त्याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब, ट्रॅफिकचे प्रतिनिधी, वेगळ्या वेगळ्या रेसिडेन्शियल वेलफेअर असोसिएशनचे प्रतिनिधी, हे सगळे प्रतिनिधी आणि सगळे सदस्य मिळून टोटल 20 लोकांच्या एक समिती सदस्य स्थापित करण्यात आलेली आहे, जे सगळे पुढील निर्णय झोन्स आणि नो झोन संदर्भात आणि फेरीवाल्यांसाठी जे काही आपल्याला चांगले निर्णय घ्यायचे आहे, लोकांसाठी पण आपल्याला जे काही चांगले निर्णय घ्यायचे आहे ते समितीमार्फत घेण्याचे उद्देश ठेवलेले आहे.
पाटील मॅडम, 4 प्रभाग जे आहेत एकूण आपल्या ह्या महापालिका क्षेत्रात, त्याच्यामध्ये फेरीवाले म्हणजे हॉकर झोन की जिथं त्यांनी असणं अपेक्षित आहे आणि नो हॉकर झोन, ह्याचं नियोजन करताना कसे टप्पे पाडले गेले, काय करण्यात आलं?
त्यामध्ये 2-3 विषय लक्षात घेण्यात आले की मिरज असेल तर मिरजेचा महत्त्वाचा विषय आहे की तिथं रस्ते छोटे आहेत, कंजेस्टेड सिटी आहे आणि फेरीवाले जास्त आहे आणि सगळ्यांना परिचित असलेला लोणी बाजार सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्यांना आजही हक्काची जागा फेरीवाल्यांना नाही. आज आम्ही बसवलेलं आहे पण तसं नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ज्या जागा म्हणजे मार्केटसाठी राखीव आहेत आणि जे ओपन स्पेसेस आहेत हे सगळं लक्षात घेऊन ह्या फेरीवाल्यांना कुठं तर रस्त्यावरून काढून एक चांगली हक्काची स्वच्छ जागा देणं हेही महापालिकेचं कर्तव्य आहे. आणि ग्राहक जे आहेत ग्राहकांना सुस्वच्छ ठिकाणी जाऊन माल चांगला मिळावा, चांगल्या स्थितीमध्ये मिळावा ह्या उद्देशाने आणि रस्त्यावर सुद्धा गर्दी होणे हे सगळा विचारात घेऊन आम्ही हे फेरीवाले झोन्स निश्चित केले.
बरोबर. गांधी साहेब, जेव्हा आपण हे झोन निश्चित केले तेव्हा जिथं हॉकर्स राहू शकतात, वावरू शकतात असे जे झोन आहेत तिथं नेमक्या काय सुविधा हॉकर्ससाठी असणार आहेत, आणखीन बाकीच्या नागरिकांना याचा थेट फायदा कसा होणार आहे?
ह्याच्यामध्ये सध्या काय आहे की फेरीवाल्यांसाठी कुठल्याही प्रकारच्या नियमित जागा नव्हत्या. ते कुठेतरी रस्त्याला बाजूला लावून किंवा कुठेतरी चौकला किंवा कुठेतरी मोकळी जागाला त्यांचा धंदा व्यवसाय करत होते. त्या ठिकाणी गंदगीचा विषय, त्या ठिकाणी ट्रॅफिकचा विषय, त्या ठिकाणी अपघातचा विषय, ते सगळे येत होतं. तर आता आम्ही जे काही झोन्स डिसाईड केलेली आहे त्याच्यामध्ये महानगरपालिकाच्या वतीने सगळे पर्टिक्युलरली जे स्वच्छताचे विषय आहे ते आम्ही मेंटेन करणार. त्या ठिकाणी मुरुम टाकून त्या ठिकाणी RCC करून त्याचे लेवलिंग करणार. त्या ठिकाणी नागरिक येऊ आणि ग्राहक येण्यासाठी जे काही आपल्याला करावं लागेल ते पण आपण करणार. आणि खरं म्हणजे पूर्ण महानगरपालिका एरियामध्ये आम्ही 5 मॉडेल खाऊगल्ली पण निर्माण करणार आहोत.
गांधी साहेब, हे जे धोरण आहे ह्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी कधीपासून?
ही जी धोरण आहे ही 2014ची धोरण आहे. त्याच्यानंतर बरेच काही वर्षात त्याच्या सब बायलॉज आला, बायलॉज सब रूल्स वगैरे आला. आणि त्याच्यानंतर आपण जसं पाटील मॅडमांनी सांगितलं की 2017-18 पासून सर्वे चालू होता, 2023 पर्यंत सर्वे आपण केला, बायोमेट्रिक सर्वे. आणि ते सर्वे केल्यानंतर सगळे पथविक्रेता समितीची पण गठन झाली. ते सगळे फेरीवाल्यांना आपण त्याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये पण घेतलं. आणि आत्ता म्हणजे समजा 10-11 वर्षानंतर आपण त्याच्यासाठी फेरीवाला झोन्सचं निर्माण करून हे धोरणला पूर्णपणे अंमलबजावणी देण्यासाठी प्रयत्न केलेली आहे.
पाटील मॅडम, जेव्हा हॉकर्स आपले अधिकृतपणानं बायोमेट्रिक नोंदणी केलेले आहेत असं आपण म्हणालात, तर त्यासाठी त्यांना कोणत्या अटी आणि शर्ती पार पाडाव्या लागतात?
हॉकर झोनसाठी महत्त्वाचा विषय आहे की एका कुटुंबाला म्हणजे एक रेशन कार्ड जर असेल तर एक रेशन कार्डला एक असा विषय. दुसरी गोष्ट म्हणजे हॉकर झोनसाठी तो काय भाजी वगैरे विक्रेता असतो, तो ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी त्याचा सर्वे झालेला आहे. म्हणजे मी कुठंतरी घरात जाऊन त्याचा सर्वे केला असा नाही आहे. त्यामुळे ॲज पर ॲक्च्युअल्स हे हॉकर्स आहेत. आता यापुढं आम्हाला जे टर्म्स अँड कंडिशन्स त्यांना द्यायचे आहेत ते त्या कायद्यामध्ये प्रिस्क्राईब केले. 2017चा एक महाराष्ट्राचा पथविक्रेता विनियम म्हणजे त्यांचं विनियम करण्यासाठीचा कायदा आहे, तर त्यामध्ये स्पेसिफिकली कुणाला कसे द्यायचे की त्यांचे हॉकर्सचं टाईम निश्चित करून दिलं पाहिजे, ते परवानाधारक असले पाहिजेत, त्यांची जी गाडी आहे ती कुठं असली पाहिजे, हे सगळे नियम अटी आम्ही त्यांना लावून देणार आहेत आणि त्या ॲक्टप्रमाणे असतील.
बरोबर. आणि ह्यांच्यासाठी काही कर भरण्याची तरतूद वगैरे आहे किंवा काय कसं?
हो आहे. ॲक्च्युली शहर पथविक्रेता जी समिती आहे आमची, आता हा शहर पथविक्रेता आराखडा आहे, तर यामध्ये ह्या समितीला तो अधिकार आहे की त्यामधून किती शुल्क घ्यायचं. तर शुल्काची सुद्धा ह्या समितीमध्ये पुढच्या काळात चर्चा होऊन ते निश्चित करण्यात येईल.
बरोबर. गांधी साहेब, खरं तर आता हे इतकं बारकाईनं याचं सगळं म्हणजे निरीक्षण करून त्याची अंमलबजावणी आता सुरू करायची आहे, तर हे हॉकर झोन आणि नो हॉकर झोन हे त्या विक्रेत्यांना सुद्धा आणखी नागरिकांना सुद्धा कळण्यासाठी आपण कशा पद्धतीने जनजागृती करताय?
ह्याच्यामध्ये 3-4 गोष्टी महानगरपालिकाने नियोजन केलेले आहे. सर्वात महत्त्वपूर्ण तर सर्व हॉकर झोन्समध्ये आम्ही एवढ्या छान सुविधा उपलब्ध करणार जेणेकरून नागरिकांना त्या हॉकर झोन्स म्हणजे लांबपासून दिसणार की या ठिकाणी फेरीवाला आणि या ठिकाणी हातगाडी आहे, आम्ही जाऊन त्या ठिकाणी जे काही आपल्याला घ्यायचे आहे ते घेऊ शकतो. दुसरा, सर्व हॉकर झोन्स आणि नो हॉकर झोन्समध्ये आम्ही बोर्ड लावणार. हॉकर झोन्सचे जसं बोर्ड असतात तो बोर्ड्स लावणार जेणेकरून लोकांना पण माहीत पडलं पाहिजे की या ठिकाणी हॉकर झोन्स आहे. तिसरा, आम्ही ऑलरेडी न्यूजपेपरमध्ये जाहिरात इन the sense की दिलेली आहे माहिती की ह्या ठिकाणी आपल्याला hawker zones no hawker zones करायचे आहे. आणि पुढील काळात भविष्यात आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला एंगेज करून, जसं आज आकाशवाणीच्या मार्फत आम्ही लोकांना सांगतोय तसं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला एंगेज करून, वेगळे वेगळे स्टेक होल्डर्सला एंगेज करून, रेसिडेन्शियल वेलफेअर सोसायटीजला एंगेज करून हे सगळे लोकांना एंगेज करून आम्ही याचे जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी देणार.
गांधी साहेब, कधीही बदलांना विरोध असण्याची शक्यता असते, म्हणजे ती माणसाची प्रवृत्ती असते. तर हे चांगल्यासाठी आहे, हे सगळ्यांच्याच चांगल्यासाठी आहे, हे जर त्यांना पटवून दिलं तर ते पटतं सुद्धा. या संदर्भात आपण कसे प्रयत्न केलेले आहेत?
ह्याच्यामध्ये काय आहे की कुठल्याही प्रकारचा जर नवीन उपक्रम हाती घेतला पर्टिक्युलरली याच्यामध्ये, कारण उपजीविकाचा सवाल आहे आणि याच्यामध्ये जर लोकांना शिफ्ट केलं तर त्यांच्या उदरनिर्वाहावर पण थोडाफार इम्पॅक्ट पडू शकतो. तर मग नक्कीच थोडाफार तर विरोध आणि थोडाफार सजेशन्स वगैरे येतात, परंतु शासनाने जसं धोरण फिक्स केलेलं आहे शहर पथविक्रेता समितीमार्फत, तर त्याच्यामध्ये जे निवडून आलेले सदस्य आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून, त्यांच्यासोबत एक कन्सेन्सस बिल्ड करून, त्याच्यानंतर जे अदर सोशल ऑर्गनायझेशन आहे, म्हणजे बरेच असं संघटना आहे ज्यांनी आपल्याला काही सजेशन दिलं, काही बॅकिंग केलं आणि काही सुझाव दिलं, ते सगळ्यांचे सुझाव ऐकून सुझाव आपला वेंडिंग झोन्स नो वेंडिंग झोन्समध्ये कसं ॲडजस्ट करता येईल ते सगळे बघून आपण एक कन्सेन्सस निर्माण केलं, जेणेकरून जे काही विरोध वगैरे होता ते फार जास्त कमी झाला. आणि याच्यामध्ये स्मृती पाटील मॅडमचा पण फार जास्त सहयोग आहे. तर पाटील मॅडम सांगतील की याच्याबद्दल त्यांनी काय काय केलं.
बोला मॅडम.
खरं म्हणजे मी एक अभिमानाने सांगू शकते की कोणत्याही विषयाला निर्णय घेणं हा महत्त्वाचा विषय. अनेक व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी होते, अनेक भाजीवाल्यांचे प्रतिनिधी होते, प्रत्यक्षात प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते होते आणि या मोठ्या संघटनांच्या पाठीमागं मोठमोठे म्हणजे लीडर्स आहेत, नाही असं नाही आहे. आणि या सगळ्यांचा मोठा दांडगा अनुभव आहे त्यांना, म्हणजे त्यांचे विचार लक्षात घेणं हे खूप महत्त्वाचं होतं. तर आम्ही सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. पण ह्या चर्चेअंती माननीय आयुक्त साहेबांनी जो निर्णय घेतला आणि तो क्षणार्धात, आणि ज्या वेळेला एखादा उद्देश निश्चित असतो आणि निस्वार्थी असतो तर तो कसा इम्प्लिमेंट होतो ह्याचं एक उत्तम उदाहरण आम्ही सांगू शकतो. आणि त्याबद्दल महापालिकेच्या मध्ये म्हणजे मलाही अभिमान वाटतो की त्यांच्यासोबत आम्ही काम करून आज एका निर्णयाला पोहोचलो.
निश्चितपणानं. जसं आता पाटील मॅडम म्हणाले की कधीही बदल होताना थोडंसं सुरुवातीला हे होतंच. आता हा सगळा म्हणजे जाणीव जागृती निर्माण केल्यानंतर आता हे धोरण जेव्हा प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाईल तेव्हा No Hockers Zone मध्ये नजर चुकीनं म्हणा किंवा जाणीवपूर्वक म्हणा असे काही फेरीवाले असण्याची शक्यता होऊ शकते. तर अशा संदर्भात महापालिकेचं धोरण कसं राहणार आहे?
अशा संदर्भात एक खूप चांगला प्रश्न आहे, कारण बरेच लोकांना माहीत नसेल किंवा त्यांना ते नो हॉकर झोन्समध्ये चुकीनं किंवा जाणीवपूर्वक लागू शकतं. याच्यामध्ये महापालिका खूप कडक भूमिका घेणार, कारण हॉकर झोन्समध्ये जर हातगाडी आणि फेरीवाल्याला आम्ही जागा देतोय त्याचा अर्थ हे आहे की हॉकर झोन्समध्येच आपला गाडी किंवा हातगाडी लावला पाहिजे. नो हॉकर झोन्समध्ये कुठल्याही प्रकारचा धंदा, कुठल्याही प्रकारचा हातगाडी, फेरीवाले ते अलाउड नाही आहे, कारण ते हाय ट्रॅफिकचे एरिया आहे, त्या ठिकाणी अपघात होऊ शकतो, त्या ठिकाणी बरेच इश्यूज क्रिएट होऊ शकतो. तर आम्ही सुरुवातीला तर जनजागृती करणार. सुरुवातीला कुठल्याही प्रकारच्या स्ट्रॉंग कारवाई करण्याऐवजी आम्ही त्यांना सांगणार की ह्या ठिकाणी हॉकर झोन्स निर्माण झालेला आहे, या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या हातगाडी लावा. परंतु भविष्यात समजा एक महिन्यानंतर, 15 दिवसानंतर आम्ही महानगरपालिका कडक भूमिका घेऊन एक शिस्त लावण्यासाठी पण उपाययोजना करणार.
त्याचबरोबर आठवडी बाजाराचा प्रश्न देखील महापालिका क्षेत्रात खूप मोठ्या चर्चेला आहे. ठिकठिकाणी आठवडे बाजार भरतात, पण लोकांचं असं म्हणणं असतं की त्याला शिस्त नाही आहे, तिथं अस्वच्छता निर्माण होते आणि त्याला मग अनेक घटकांना जबाबदार धरलं जातं. तर आठवडे बाजारांचं पण नियोजन आपल्या जर मनामध्ये असेल तर ते कशा पद्धतीने सांगता येईल?
आठवडी बाजार संदर्भात आम्ही फेज 1मध्ये ही जी इम्प्लिमेंटेशन आहे, फेज 1 आहे, फेज 1मध्ये आम्ही फेरीवाला आणि हातगाडीचं नियोजन केलं आहे. काही प्रमाणात आम्ही आठवडी बाजारचं पण नियोजन केलेलं आहे आणि त्याच्या डिटेल्स मी पाटील मॅडमांना सांगू इच्छितो की एकदा ते डिटेल्स वगैरे.
मी एक सांगू शकते की पूर्वी महानगरपालिकेनं एक ठराव घेऊन काही आठवडे बाजार निश्चित केलेले आहेत आणि प्रत्येक दिवशी अनेक ठिकाणी आठवडे बाजार आहेत. आणि विषय एक त्यात असा झालेला आहे की तुम्ही 5 वर्षापूर्वीचं जो ठिकाण बघितलं तर ते ठिकाण छोटं होतं आणि ते वाढत गेलेत आता, म्हणजे तो एरिया वाढलेला आहे आणि तो रस्ता व्यापत चाललेला आहे आणि त्यामुळे तक्रारी वाढतात. तर ह्याच्यातला जो सुवर्ण मध्य मार्ग आहे की असे ठिकाण की ज्यामुळं रस्ता ब्लॉक होणार नाही, व्यापला जाणार नाही, कुठंतरी त्याची लेंथ आपल्याला निश्चित केली पाहिजे. म्हणजे कुठंही दिसेल तिकडं असं पसरत चाललंय तर ते पण बरोबर नाही. तर हे गोष्ट आपण पहिला करू शकतो. आणि कुठंतरी साईडला हे मार्केट्स आठवडे बाजार राहिले तर तेही पहिली स्टेप असेल आमची की त्यांना बाजूला करणे. आणि त्या माध्यमातून शेवटी आमचा जे सांगली मिरज कुपवाड ह्या एरिया आहे तो खूप व्यापलेला आहे. आणि जर आउटस्कर्ट्सला तुम्ही गेला सांगली मिरज कुपवाडचे तर लांबून लांबून लोक त्या भाजीला न्यायला येत असतात, ही वस्तुस्थिती आहे. तर आपल्याला हाही उद्देशबद्दल विचार करणे आवश्यक आहे की त्यांच्या जवळच्या ठिकाणी कुठं तर छोट्या छोट्या मंडया झाल्या, 10-12 10-12 लोक बसायला लागले, तर हे सुद्धा प्रश्न आपोआप सुटत जातील. त्यामध्ये आता त्या त्यावेळी ते डिसिजन्स होतील.
गांधीसाहेब, शहरात बघितलं तिन्ही शहरांमध्ये तर चहा, नाश्ता, काही जेवणाचे पदार्थ, शाकाहारी असतील, मांसाहारी असतील, ह्याच्याही गाड्या खूप मोठ्या प्रमाणावर ठिकठिकाणी दिसतात. तर ह्यांचाही या धोरणात समावेश आहे की त्यांचा काही वेगळा विचार झालेला आहे?
ह्याच्यामध्ये फेरीवाला आणि टाउन वेंडिंग झोन्समध्ये फक्त ज्यांच्याकडे लायसन्स आहे, फेरीवालाच्या बायोमेट्रिक लायसन्स आहे, फक्त त्यांच्यासाठी हे धोरण आहे. फक्त त्यांचे पुनर्वसन किंवा पुनर्वसनऐवजी मी एक झोन्स म्हणू इच्छितो की त्यांच्यासाठी आम्ही झोन्स वगैरे फिक्स केलेले आहे. आणि आम्ही आकाशवाणीच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना असं आवाहन करतो की जे काही चहा आपण घेतात ते कुठलं तरी व्यवस्थित ज्या ठिकाणी नियमाप्रमाणे, ज्या ठिकाणी व्यवस्थितप्रमाणे त्यांनी स्टॉल लावलेला असेल त्याच ठिकाणी घेऊन चहा आणि नाश्ता काढा. कारण आम्ही कारवाई करतो परंतु नागरिकांना डिमांडच्यामुळे ते परत त्या ठिकाणी स्टॉल वगैरे उभं करतात. तर ह्याच्यामध्ये फक्त लायसन्स धारकांना आहे, जर कुठला तरी काही चहा किंवा नाश्तेवाल्याने लायसन्स घेतला असेल तर त्यांना पण ह्याच्यामध्ये वेंडिंग झोन्समध्ये ते त्यांचे स्टॉल वगैरे, मुव्हेबल स्टॉल्स वगैरे ते लावू शकतात.
फेरीवाल्यांचा या संदर्भात प्रतिसाद मिळावा यासाठी आपण प्रयत्न करत आहात, केलेलेही आहेत. नागरिकांचा देखील याच्यामध्ये खूप सपोर्ट लागेल हे धोरण यशस्वी होण्यासाठी. तर आपण ह्या तिन्ही शहरातल्या नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मी याचं आवाहन करू इच्छितो की ह्या फेरीवाला धोरणच्या अंमलबजावणीसाठी नागरिकांचा सहभाग लागेल. पहिला तर हे झाला. दुसरा, वेंडिंग झोन्स आपण आता डिसाईड केलेलं आहे, त्याला डेव्हलप करणं, त्या ठिकाणी एक प्रॉपरली डिसिप्लिन मेंटेन करण्यासाठी पण महानगरपालिकाला एक महिना समजा 1.5 महिना वेळ लागेल. परंतु त्यावेळी नागरिकांना पण असं केलं पाहिजे की ज्या ठिकाणी झोन्स आहे त्याच ठिकाणी जाऊन त्यांना मांसाहारी किंवा शाकाहारी पदार्थ वगैरे घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या रोडवर कोणी जर हातगाडी लावला, रोडवर कोणी जर स्टॉल वगैरे लावला तर त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारच्या पदार्थ वगैरे घेऊ नका आणि महापालिकाचा सहभाग करा, जेणेकरून महानगरपालिका एरियामध्ये जेव्हा ट्रॅफिकचा इश्यूज बनलेला आहे त्याला आपण सॉल्व्ह करू.
गांधी सर, हे झालं छोट्या व्यावसायिकांच्या संदर्भातलं धोरण. एकूणच शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी इथला व्यापार उदीम वाढावा, उद्योगांना देखील बळकटी मिळावी, या दृष्टीनं महापालिका कशा पद्धतीने विचार करते?
ह्या दृष्टिकोनातून आम्ही एक मल्टीप्रोंग्ड स्ट्रॅटजी घेतलेला आहे. याच्यामध्ये सर्वात पहिले जे ईज ऑफ डुईंग बिझनेस आपण म्हणतो की जर आम्हाला व्यवसाय सुरू करायचे आहे तर कुठल्याही प्रकारच्या जास्त ठिकाणी अप्लाय न करता एक सिंगल विंडो सिस्टम असला पाहिजे ज्या ठिकाणी आपण अप्लाय करू आणि त्याच ठिकाणी सगळे परमिशन्स वगैरे मिळून जाईल. तर याच्यामध्ये 2-3 पार्ट आहे. एक तरी आहे बिल्डिंग परमिशनच्या बाबतीत किंवा व्यावसायिक परवानगीच्या बाबतीत. ह्याच्यामध्ये सध्या जे आपल्याला वेळ लागतो आहे बिल्डिंग परमिशन द्यायला, कमर्शियल बिल्डिंग परमिशन द्यायला, ते आपण कमी करून एक महिन्याच्या आत आपण धोरण फिक्स केलेलं आहे की 500 स्क्वेअर मीटरच्या खाली कुठल्याही प्रकारचं कमर्शियल बिल्डिंग परमिशन असेल ते आम्ही एक महिन्याच्या आत देणार आहे, जे सध्या शासनाच्या नियमानुसार 2 महिन्याची मुदत आहे. त्याच्यानंतर जे व्यावसायिक परवानगी आहे, आता व्यवसाय परवान्यासाठी बरेच लोक परवाना घेत नाही. त्याचं एक मेन कारण असं आहे की त्यांना दरवर्ष नूतनीकरण करावं लागतं. कुठलंही नाव चेंज केलं तर परमिशन घ्यायचं, कुठलंही हस्तांतरण केलं तर परमिशन घ्यायचं. तर हे सगळे जे ऑब्स्टिकल्स क्रिएट, अडथळा जे क्रिएट झालेला आहे व्यवसाय करण्यासाठी, त्याच्यामध्ये आम्ही बाकी महानगरपालिकामध्ये काय नियम आहे त्याचे स्टडी करून ईज ऑफ डुईंग बिझनेस कसा वाढवता येईल त्याच्या बाबतीत आम्ही प्लॅनिंग करू. तिसरा, आपण महानगरपालिका सांगलीमध्ये ते एक ट्रक टर्मिनलचा पण प्रस्ताव तयार केलेला आहे आणि ते ट्रक टर्मिनल तयार करून जे काही बाहेरून येणारा मोठ्या ट्रक आहे त्यांच्या पार्किंगसाठी एक मोठा समजा 20 एकरच्या फॅसिलिटी आम्ही उपलब्ध करून देणार. त्याच्यावर पण काम चालू झालेलं आहे. बरेच ठिकाणी आम्ही भाजी मंडी पण डेव्हलप करतोय. मिरजमध्ये ऑलरेडी अंडर डेव्हलपिंग आहे, सांगलीमध्ये पण आम्ही डेव्हलप करणार आणि बरेच असे स्पॉट्स आणि प्लॉट्स पण आपण आयडेंटिफाय केलं आहे ज्या ठिकाणी भविष्यात म्हणजे 1 वर्षात 1.5 वर्षात आम्ही भाजी मंडी आणि इंटिग्रेटेड शॉपिंग कॉम्प्लेक्सेस वगैरे पण एस्टॅब्लिश करणार. ह्या व्यतिरिक्त आम्ही आता काही दिवसापूर्वी व्यापारी संघटनासोबत पण बैठक घेतली. त्याच्यामध्ये त्यांच्या बरेच इश्यूज होता की आपल्याकडे व्यावसायिक एरियाजमध्ये शौचालय नाही, तर आम्ही असं सगळे व्यापारी एरियामध्ये, सगळे कमर्शियल एरियाजमध्ये ॲस्पिरेशनल AC based toilet बसवणार, त्याची पण धोरण वगैरे फिक्स झालेलं आहे. बरेच एरियाजमध्ये व्यवस्थित रोड नाही आहे किंवा फुटपाथ नाही आहे, त्याची पण एक इन्फ्रास्ट्रक्चर ऑडिट करून की कुठल्या मार्केट एरियामध्ये काय काय इश्यूज आहे नेमकी त्याची यादी तयार करून त्याच्या कुठे कुठे फंड लावून त्या ठिकाणी सगळे फॅसिलिटीज प्रोव्हाइड करता येईल त्याच्या बाबतीत पण प्लॅनिंग करणार. त्याच्यानंतर सांगलीच्या रिंग रोडसाठी पण प्रपोजल आपण तयार करतोय की जेणेकरून रिंग रोड तयार करून व्यावसायिकांना किंवा मोठ्या ट्रकला शहरात नाही येता बाहेरून कसा बाहेर जाता येईल, हे सगळे धोरण आम्ही फिक्स करणार. आणि सर्वात महत्त्वपूर्ण आपण एक महानगरपालिका एक विजन प्लॅन तयार करतोय, म्हणजे जे आपल्याला पुढील एक वर्षात एक इम्प्लिमेंट किंवा तयार होताना दिसेल, ज्याच्यामध्ये सांगलीसाठी पुढील 20 वर्ष, पुढील 10 वर्षात व्यावसायिक दृष्टिकोनातून काय काय केलं पाहिजे, काय काय नियोजन केलं पाहिजे, ते सगळे आम्ही विजन प्लॅन तयार करून त्याचे इम्प्लिमेंटेशन पुढील 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्षमध्ये करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तर हे सगळे प्रयत्न महानगरपालिका करतो आहे आणि भविष्यात पण करणार आहे.
निश्चित. गांधी साहेब आणि पाटील मॅडम, आपण आपल्या कामकाजामधून वेळ काढून फेरीवाला धोरण संदर्भात आकाशवाणीच्या माध्यमातून जी माहिती उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीनं आणि आकाशवाणीच्या असंख्य श्रोत्यांच्या वतीनं आपले आभार मानतो. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.